Pune जमीन अधिग्रहण प्रकरणी Supreme Court आनं राज्य सरकारला पुन्हा फटकारलं. संरक्षण विभागाची जागा असल्याचं कारण देत रेडी रेकनर नुसार नुकसान भरपाई देण्यासाठी राज्य सरकारनं 3 आठवड्यांचा वेळ मागितलाय आणि यावर कोर्टानं वेळ हवा असेल तर लाडकी बहीण योजना थांबवण्याचा अंतरिम आदेश देऊ असं सुनावलंय. सरकारच्या प्रतिज्ञापत्रावर समाधानी नसल्याचं कोर्टानं म्हटलंय. वकिलांनी मुख्य सचिवांशी बोलून तोडगा काढावा असे आदेश देखील कोर्टानं दिलेत. मात्र कोर्टाचा हा संवाद न्यायाधीश आणि वकिलांमधील असून कोर्टानं कोणत्याही एका योजनेबद्दल म्हटलेलं नाही असा दावा सरकारी वकिलांनी केलाय. दरम्यान या प्रकरणी आता 28 ऑगस्टला पुढील सुनावणी होणार आहे.
योजनेबद्दल जेव्हा म्हणलं तर मी तर असं म्हणलं की एका पर्टिक्युलर योजनेबद्दल म्हणलंच नाही आहे माननीय न्यायालय, पण योजना राबवता त्यासाठी पैसे आहेत आणि या व्यक्तीला का देत नाहीत? त्याचं उत्तर आता सरळ सरळ असं आहे, जे मी कोर्टाला सांगितलं की एखाद्या व्यक्तीला जेव्हा कॅल्क्युलेट करून कॉम्पेन्सेशन द्यायचं त्याचा रूल वेगळा असणार आहे आणि योजना जेव्हा एखादी राबवतो त्याचे नियम, त्याची पद्धत ती सगळी वेगळी असते. त्यामुळे एक सांगतो मी की योजना संदर्भातला कोणताही विषय माननीय न्यायालयापुढे नव्हता, तो एक संवादाचा भाग होता.
Zee 24 taas.